पांगरी शिवारातील बालाजी शेंडगे यांच्या शेतामध्ये बिबट्याने हरिणाचा फडशा पाडल्याची घटना दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी घडली आहे. आतापर्यंत बिबट्या या परिसरात नाही म्हणणाऱ्या वन विभागाने बिबट्याची ठसे नाल्यातील शेवाळलेल्या जागेवर दिसल्याने इस्लामपूर परिसरात बिबट्या असल्याचे मान्य केले. त्यामुळे परिसरातील शेतामध्ये काम करण्यासाठी जाणाऱ्या महिला व पुरुषांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण पाहायला मिळत आहे. एकीकडे बिबट्याची दहशत व दुसरीकडे वन प्राण्याची शेतावर असलेली दहशत या दोन्ही गोष्टींमुळे शेतकरी हा चिंताग्रस्त अवस्थेत असताना वन विभाग मात्र इस्लामपूर परिसरामध्ये बिबट्या नव्हताच असे म्हणून आपली पाठ थोपटून घेण्यात धन्यता मानत होता. त्यातच बिबट्याची ठसे ही वन विभागाने खात्रीलायक केल्याने बिबट्याची ठसे असल्याची खात्री पटल्याने बिबट्या हा परिसरामध्ये आहे हे वन विभागाला मान्यच करावं लागेल. आता तरी कुंभकर्णी झोपेत असलेल्या वन विभाग झोपेचे सोंग दूर करेल का व शेतकऱ्याच्या वन्य प्राण्याकडून होणाऱ्या नासाडी त्यांना नासाडीपासून मुक्त करून पिकांना संरक्षण देता येईल का, हाही प्रश्न या निमित्ताने शेतकरी वर्गास पडतो आहे.